जा मग, जा मग, विचार घणी जाव, काकी तुझो।
किसका?
दे दो निवेदन तो दे दो।
सेवा की जय। सेवालाल महाराज की जय। आता कसा देत नाही? आता कसा देत नाही? फोटो द्या पण, हा? हा? पक्का?
मी म्हटलं, तुम्ही कुठे गेला म्हटलं?
अरे, इकडून यायचं असतं ना. इकडून यायचं असतं.
एका बाजूने.
येस, येस.
कोण आहे? बसा ना, बसा.
बसून घे. बसा, बसा तुम्ही.
मला वाटलं काय?
ते बसून घे.
बसा.
नाही, दीदी, बसून घे ना तू.
नाही, नाही, त्या ताई होत्या सोबत.
निवेदन कुठं केलं?
या.
या, उठा. या निवेदन.
हा, थांबा, एक वेळा इकडे, मग तिकडे. सर्वांनी काय हात लावायची गरज नाही. कोणाने हात नका लावू. दोन जण द्या फक्त.
हात नका लावू तुम्ही.
हा.
जय सेवालाल।
करते. आपला जो काही आदिवासी समाज होता आमचा बंजारा समाज, या बंजारा समाजाने आधीपासूनच ST प्रवर्गामध्ये या गोष्टी करण्यासाठी हैदराबाद गॅजेटनुसार आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे आणि महाराष्ट्रामध्ये कुठेतरी हाच प्रवर्ग बंजारा समाजाचा हा सध्या VJNTमध्ये आहे. तर आम्ही ST समाजाचं आरक्षण मागत नाही आहोत. आम्हाला जो प्रवर्ग आहे हा फक्त प्रवर्ग जे काही तिकडे 7% आरक्षण आहे त्या टक्क्यांमधून आम्हाला अजिबातच नको आहे. आमची रास्त अशी मागणी आहे की हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला महाराष्ट्रामध्ये ST प्रवर्गात बंजारा समाजाला आरक्षण हवं आहे. यासाठी आम्ही जो काही मोर्चा केलेला आहे लाखोने माझ्या बंधू आणि भगिनी सोबत आहेत आणि इथून पुढे जर शासनाने कोणत्याही प्रकारची दखल जर घेतली नाही तर आज आमची जी काही बुलढाण्यातली ही होती झाकी होती आणि मुंबईत ह्या गोष्टी अजून बाकी राहिलेल्या आहेत, या पद्धतीचं आम्ही तुम्हाला नम्र निवेदन देत आहोत आणि त्यानुसार आपण पुढची वाटचाल आपल्या पद्धतीने करावी.
जय सेवालाल.
माजी समाज कल्याण सभापती आणि आता राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्ष. धन्यवाद सर.
मी काही सिटीमधली मुलगी नाही, शहरामधली नाही, मी एक खेडागावामध्ये काम करणारी मुलगी आहे. तर मग माझं म्हणणं आहे की आम्हाला लवकरात लवकर ST आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही आदिवासी बांधवांना दिलेल्या 60%मधील नाही मागत आहे. आम्हाला आमच्या हक्काचं बी कॅटेगरी, आम्हाला वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून द्यायची आणि आमचं वेगळं आरक्षण आम्हाला हवं आहे. जय सेवालाल.